नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अंकांचं गाणं शिकणार आहोत. ऐकूया हे मजेशीर अंकांचं गाणं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अंकांचे हे गाऊ गीत, माहीत करून घेऊ नीट. अंकांचे हे गाऊ गीत, माहीत करून घेऊ नीट. पहिल्या अंका म्हणती एक, देव मानुया सगळे एक. पहिल्या अंका म्हणती एक, देव मानुया सगळे एक. दुसऱ्या अंका म्हणती दोन, सायकलची ही चाके दोन. तिसऱ्या अंका म्हणती तीन, ब्रह्मा विष्णू महेश तीन. चौथ्या अंका म्हणती चार, मुख्य दिशाया असती चार. पंचम अंका म्हणती पाच, पंचमहाभूते ही पाच. सहाव्या अंका म्हणती सहा, जेवणात रस पहा सहा. सप्तम अंका म्हणती सात, संगीतातले स्वरही सात. आठव्या अंका म्हणती आठ, हात देवीचे असती आठ. नवव्या अंका म्हणती नऊ, नवरात्रीच्या रात्री नऊ. नवव्या अंका म्हणती नऊ, नवरात्रीच्या रात्री नऊ. एकावरती शून्य काढता अंक म्हणती त्यास 10. एकावरती शून्य काढता अंक म्हणती त्यास 10. अंकांचे हे गाऊ गीत, माहीत करून घेऊ नीट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10.